नमस्कार, मी स्नेहल, स्नेहल किचन या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रामध्ये अतिशय लोकप्रिय असणारा मिसळपाव बनवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या. आज आपण महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असणारा नाश्ता म्हणजेच मिसळपाव बनवणार आहे. त्यासाठी मी इथं एक वाटी कांदा घेतला आहे, एक टोमॅटो, थोडं किसलेलं खोबरं, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि थोडा छोटा अद्रकचा तुकडा. त्यानंतर ही मटकी घेतली आहे, मी बॉईल करून घेतली आहे. हळद आणि मीठ टाकून कुकरला 1 ते 2 शिट्ट्या काढून घेतल्या आहे. त्याच्या पाण्यासह मी मटकी घेतली आहे आणि काही मसाले घेतले आहे. लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, किचन किंग मसाला. किचन किंग मसाला नसेल तर काही हरकत नाही. त्यानंतर घरातला ठेवणीतला आपला काळा मसाला आणि हळद. तुम्ही गरम मसाला किंवा गोडा मसाला वापरला तरी चालेल, आणि थोडी कोथिंबीर. प्रथम इथं मी हे जे सुकं खोबरं घेतलं आहे किसलेलं ते टाकून घेते आणि ते आपल्याला एक हलकंसं भाजून घ्यायचं आहे सोनेरी रंग येऊपर्यंत. तेल न टाकता फक्त आपल्याला हे सुकंच भाजून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपल्या खोबऱ्याला हलकासा सोनेरी रंग आला आहे. हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यानंतर तव्यावर मी इथं 1 चमचा तेल टाकून हे जो कांदा घेतला होता तो टाकते आणि याला पण आपल्याला हलकासा सोनेरी रंग येऊपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर हे लसूण अद्रक हे दोन्ही पण टाकते मी यामध्ये आणि 1 मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हलकासा सोनेरी रंग येऊपर्यंत आपल्याला फक्त हे परतून घ्यायचं आहे, जास्त वेळ नाही. हे बघा, इथे आपल्या कांद्याला सोनेरी रंग आला आहे हलकासा. मी आता हा काढून घेते. नंतर इथे मी एक टोमॅटो घेतला होता मध्यम आकाराचा, तो पण टाकते आणि तो फक्त आपल्याला एक अर्धा मिनिट आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि काढून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला मऊ झाला आहे, मी काढून घेते हा. हे बघा, इथे हे सगळे आयटम आपण परतून घेतले आहे 1-2 मिनिटं फक्त तेलामध्ये. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचे आहे, याची फाईन पेस्ट बनवायची आहे.
हे सर्व आपल्याला मिक्स करताना यामध्ये कोणतेही मसाले पण टाकायचे नाही आणि पाणी पण वापरायचं नाही आहे. थोडंसुद्धा पाणी न वापरता आपल्याला याची एकदम बारीक प्युरी करून घ्यायची आहे. मसाल्यासाठी मी जी लागणारी प्युरी आहे ती बारीक करून घेतली आहे. कोणतेही पाणी न टाकता मी ही बारीक केली आहे, कारण की टोमॅटोमध्ये ऑलरेडी पाणी असतं, त्यामुळे याच्यामध्ये पाणी टाकायची गरज पडत नाही आणि ही एकदम फाईन पेस्ट होती. इथे कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घालून घेतला आहे. त्यामध्ये मी थोडी जिरे आणि मोहरी टाकणार आहे. जिरे मोहरी चांगले फुललं की आपण ही जी पेस्ट केली आहे ते ती टाकून घेणार आहे. हे बघा, ही पेस्ट आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि चांगली परतून घ्यायची आहे. हे बघा, इथे 1 ते 2 मिनिटं मी ही चांगली परतून घेतली आहे. त्यामध्ये मी आपण जे मसाले घेतले आहे ते टाकते आता. हळद, लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, किचन किंग मसाला आणि घरातला ठेवणीतला मसाला. तुम्हाला तिखट किती लागतं त्याप्रमाणे तुम्ही मसाले टाकू शकता. आणि हे आपल्याला मसाल्याला पूर्ण तेल सुटूपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपल्याला हे परतवत राहायचे आहे. यामध्येच मी मीठ पण टाकून घेते 1 चमचा. चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता तुमच्या. आणि परतून घ्यायचं आहे पुन्हा. पूर्ण मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतवत राहायचं आहे तोपर्यंत. हे बघा, आपल्या मसाल्याला इथं पूर्णपणे तेल सुटलं आहे, म्हणजे जे मसाले आहे ते पेस्टमध्ये पूर्ण एकजीव झाले आहे. आता यामध्ये मी ही जी मटकी घेतली आहे बॉईल करून ती टाकते. मी या पाण्यासह टाकते मटकी, त्याने आपल्या मिसळला अजून चांगली टेस्ट येते. आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
यामध्ये मी पाणी टाकून घेते. मटकी शिजवताना जे राहिलेलं पाणी होतं ते मी टाकते यामध्ये. मी काढून घेतलं होतं बाजूला. त्याने मिसळ खूप छान टेस्ट येते आपल्या. आणि त्यानंतर आपलं रेग्युलर पाणी टाकायचं आहे. हे बघा, इथं मी 2 ते 2.5 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे मिसळ, कारण की आपल्याला पातळ छान लागते, दाटसर मिसळ नसते, त्यामुळे मी याच्यामध्ये 2-2.5 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. आणि याला एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. त्याआधी मी याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकते आणि एक 7 ते 8 मिनटं आपल्याला ही उकळून घ्यायची आहे मिसळ. हे बघा, इथे 7 ते 8 मिनिट उकळी घेतल्यानंतर आपली इथं मिसळ ही रेडी आहे. हे बघा, खूप छान झाले आहे. हिला कट बघा, मस्त कट आला आहे, तरी आली आहे हिला. आणि आपली मिसळ ही खाण्यासाठी इथे रेडी आहे. मी एका प्लेटमध्ये ही काढून घेते. बघा, इथे आपली ही मिसळ तयार आहे. मी आपल्याला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. सगळ्यात आधी मी मटकीची लेअर लावते. काही ठिकाणी याला पोह्याची पण लेअर लावतात किंवा बटाटे पण टाकतात मध्ये, म्हणजे बटाट्याची पण लेअर लावतात. त्यानंतर त्याच्यावर थोडा कांदा, आणि हे फरसाण, आणि पुन्हा आपल्याला हे कट टाकायचं आहे. या पद्धतीने, आणि थोडी कोथिंबीर. हे बघा, इथे आपली ही मिसळ तयार आहे. मी याला प्लेटमध्ये ठेवून घेते. हे बघा, आपली इथं मिसळ ही खूप छान दिसते, त्याला कट पण खूप छान आला आहे. मी प्लेटमध्ये ठेवून घेते. हे बघा, आपली इथं मिसळ ही तयार आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बाजूच्याच बेल आयकॉनला क्लिक करा.